मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
खरं तर 18 मे हा भारतीय इतिहासात एक महत्त्वाचा दिवस. आजच्या दिवशी 18 मे 1974मध्ये भारतानं पोखरणा येथे अण्विक अस्त्राची पहिली यशस्वी चाचपणी केली होती. याच्या स्मरणार्थ ज्ञानगंगा अभयारण्यात सक्रिय असणारे वन्यजीव सोयरे आणि वनविभागाच्या सहकार्यानं वाघांसाठी प्रसिद्ध असलेल्या टिपेश्वर अभयारण्याला लागून असलेल्या मांडवी बीटमधील वनकर्मचाऱ्यांनी मांडवी बीट मधील वनकुटी परिसरात पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याचे पॉट लावण्यात आले. या ठिकाणी लावलेल्या पॉटमध्ये पाणी टाकण्याची जबाबदारी मांडवी बीटमधील वनकुटी परिसरात कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वीकारली आहे. टिपेश्वर अभयारण्यात लागून असलेल्या मांडवी बीटमधील वनकुटी परिसरात जाऊन मोहीम घेत कार्यरत वन कर्मचाऱ्यांच्या आणि जामणी वनपरिक्षेत्रामध्ये कार्यरत असलेले वनकर्मचारी यांच्या सहकार्यानं उन्हाळ्यात टिपेश्वर अभयारण्याला लागून असलेल्या पशुपक्ष्यांच्या पाण्यासाठी हाल होणे आणि भटकंती होऊ नये म्हणून पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याचे पॉट लावून आपला ध्यास पूर्ण केलाय. या मोहिमेत वनरक्षक उमेश गोहोकार, वनरक्षक कपिल चव्हाण, सोनू दडांचे, वन्यजीव सोयरे डॉक्टर राजेश श्रीनिवास, चिरंजीव आर्या, नितीन श्रीवास्तव, धवल तुडमवार, ऋग्वेद तुडमवार, नितीन श्रीवास्तव यांनी परिश्रम घेतले. वरील संपूर्ण मोहीम वनपरिक्षेत्र अधिकारी येवतकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. नितीन श्रीवास्तव, वन्यजीव सोयरे.
आज वन्यजीव सोयरे परिवाराकडून मांडवी बीटामध्ये पक्षासाठी पिण्याच्या पाण्याचे पॉट लावण्यात आले. त्यामध्ये पॉट लावून पाणी टाकून पक्ष्यांसाठी पाण्याची उपलब्धता करून देण्यात आली. मित्रांनो, जसं की उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पिण्याच्या पाण्यासाठी खूप लांब लांब भटकंती करावी लागते, त्यामुळे पक्ष्यांचे त्यामध्ये मृत्यू होतात. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की जसं आपल्याला जसं शक्य झाल्यास आपल्या घरावर किंवा आपल्या परिसरात ज्या ठिकाणी आपल्याला पॉट लावून पक्ष्यांसाठी पाण्याची उपलब्धता करून देता येईल, ते आपण सर्वांनी करून देण्यात यावं, बस एवढी विनंती करतो. धन्यवाद.
City News Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.